कल्याण डोंबिवली महापालिका आणि ठाणे महापालिका या दोन्ही महापालिकांमध्ये जे गेल्या अनेक वर्षांमध्ये विकासाची कामं झाली आणि गेल्या अडीच वर्षाच्या माझ्या मुख्यमंत्री पदाच्या कारकीर्दीमध्ये देखील या संपूर्ण मुंबई एम एम आर मध्ये महाराष्ट्रामध्ये आम्ही जे टीम म्हणून काम केलं त्याचा परिपाक जो आहे त्याची पोचपावती झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्या संपूर्ण महाराष्ट्राने पाहिलेली आहे आणि तोच धागा पकडून विकासाचा आज कल्याण डोमलीतले नगरसेवक राजेंद्र मराठे आणि त्यांच्या सुविद्य पत्नी ज्योतिराजन मराठेताई त्यांचे अध्यक्ष किशोर कोशिमकर सूरज मराठे रवींद्र बोबडे संजय तावडे केतन खानविलकर सुधीरकर सुदेर थोरात आणि आता आपण पाहिलं की शेकडो पदाधिकारी त्यांचे प्रमुख आज त्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे मी त्यांचं मनापासून शिवसेनेमध्ये स्वागत करतो आणि मनापासून त्यांचं अभिनंदन करतो आणि गेल्या अनेक वर्षापासून ठाणे महापालिका क्षेत्रामध्ये कल्याण ग्रामीणमध्ये जे विकासाचं काम आमचे बाबाजी पाटील नगरसेवक म्हणून आणि एक समाजसेवक म्हणून जे त्यांनी काम केलं ठाणे जिल्हा मध्यवर्ती बँकेचे ते अध्यक्ष होते आणि म्हणून ज्या ज्या माध्यमातून ज्यांना संधी मिळेल त्या संधीच्या माध्यमातून त्यांनी लोकाभिमुख काम करण्याचा प्रयत्न केला आणि त्यांनी एक वेगळी छाप या समाजकारणामध्ये ठाण्याच्या महापालिका क्षेत्रामध्ये किंबहुना कल्याण ग्रामीणमध्ये किंबहुना जिथं जिथं त्यांचे ठाणे जिल्ह्यामध्ये देखील अनेक ठिकाणी त्यांचं जे काही नेटवर्क आहे त्या माध्यमातून त्यांनी काम केलं त्यांनी आणि त्यांचा चिरंजीव आकाश पाटील राजेश म्हात्रे उदय पावशे विनायक पाटील सावंत ठाकूर देवदास पाटील हे फक्त प्रमुख नावं घेतोय मी बाकी शेकडो त्यांचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांनी देखील आज शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे मी त्यांचंही मनापासून शिवसेनेमध्ये स्वागत करतो मनापासून त्यांचं अभिनंदन करतो तसं कुठल्याही पक्षात ते जरी होते तरी सुद्धा त्यांचा आणि जे काय आमचं जिवाळ्याचं नातं होतं ते सर्वश्रुत आहे बाबाजी पाटील काय राजेन मराठे यांचेही खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि आमचे सर्व तिकडचे पदाधिकारी एक जे काही आपुलकीचं आणि जरी पक्ष वेगळे असले तरी जिवाळ्याचं जे काही नाती असतात आणि आम्ही राज कधीही विकासामध्ये राजकारण केलं नाही आणि म्हणून जेव्हा मुख्यमंत्री असतानाही नगरविकास मंत्री असतानाही आणि आजही विकासामध्ये कुठलंही राजकारण आडवं आलं नाही येणारही नाही शेवटी आमचा अजेंडा जो आहे या महाराष्ट्राचा विकास या ठाणे जिल्ह्याचा विकास मुंबई एम एम आरचा विकास हे सगळं धोरण आम्ही डोळ्यासमोर ठेवलेलं आहे आणि मुंबई एम एम आरमध्ये फार मोठं पोटेन्शियल या ठिकाणी आहे मुंबई एम एम आर राज्याचा जो काही वन ट्रिलियन डॉलरचा जो काही भाग आपला आदरणीय प्रधानमंत्री मोदीजींच्या नेतृत्वाखाली पाच ट्रिलियन डॉलरच्यामध्ये एक ट्रिलियन डॉलर ठाणे म्हणजे महाराष्ट्राचा पण फक्त मुंबई आणि एम एम एकच्या ऐवजी वन पॉईंट फाय ट्रिलियन डॉलरचं पोटेन्शियल आहे त्यामुळे हा मुंबई एम एम आर जो आहे अतिशय महत्त्वाचा घटक आणि महत्त्वाचा भाग आहे विकासाच्या दृष्टीने आणि गेल्या दहा अकरा वर्षामध्ये खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी जे त्या भागामध्ये खासदार म्हणून काम केलेलं आहे त्याचा देखील उपयोग आणि त्या भागातल्या लोकांना झाला विकासाला झाला अनेक रस्ते झाले अनेक विकासाची कामं झालेली आहेत आणि म्हणून हा विकास शेवटी नगरसेवकांना विकास पाहिजे त्या भागामध्ये निवडून दिलेल्या लोकांना मूलभूत सोयी सुविधा पाहिजे आणि म्हणूनच हे सर्व जे काही विकासाची कामं केली त्यामुळेच आपण पाहिलं की विधानसभेमध्ये देखील राजेशमोरे आहेत उपस्थित असे आपले आमचे अनेक आमदार या मुंबई एम एम आरमध्ये निवडून आले ती पोच पावते खरं म्हणजे कामाची आणि म्हणून शेवटी आमचा अजेंडा आहे तो विकासाचा अजेंडा आहे आणि म्हणूनच यापुढे देखील स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये महापालिकांच्या निवडणुकांमध्ये देखील या विकास का कामांचा फायदा होईल आणि जनता जी आहे विकासाच्या बरोबर असते विकास करणाऱ्यांच्या बरोबर असते आणि म्हणून ल एकीकडे विकास आणि दुसरीकडे लोकाभिमुख कल्याणकारी योजना यांची सांगड आम्ही घातली आणि म्हणूनच मोठं प्रचंड यश विधानसभेत मिळालं तसंच यश या येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये मिळेल आणि म्हणून मी या दोन्ही प्रमुख लोकांचं राजेंद्र मराठे बाबाजी पाटील आणि त्यांच्यासोबत आलेल्या सर्वांचं पुन्हा एकदा मी अभिनंदनही करतो त्यांना शुभेच्छा देतो त्यांनी जो विश्वास दाखवलेला आहे हा सार्थ आमची शिवसेना करेल कारण शिवसेना दिलेला शब्द पाळते आणि विकासाचं राजकारण